नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव विशाल पाटील, मी Saffire Crop Science कंपनीचा प्रतिनिधी. तर अ, मी आज आलेलो आहे सोलापूरमधील बीबी दारफळ या गावातील एका प्रगतशील बागायतदारांना भेटायला. तर अ, त्यांनी सोयाबीन पिकामध्ये आपल्या तण व्यवस्थापनासाठी आपल्या कंपनीचे मिकाशा हे तणनाशक वापरलं होतं. तर आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया. आपलं नाव?
वामन बाबासाहेब गायकवाड, बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हम्म, हम्म. बरं, तर अ, आता सोयाबीन मध्ये तुम्ही अ, तण व्यवस्थापनासाठी अ, म्हणजे
सफायर कंपनीचं मिकाशा हे तणनाशक वापरलं होतं. रिझल्ट व्यवस्थित आहे त्याचं, पूर्णपणे अं, तण व्यवस्थित जळलेलं आहे.
हा, तण पूर्णपणे जळ हा, सोयाबीनला वगैरे काय अडचण म्हणजे?
सोयाबीनला काय नाही, शॉक बसत नाही, काय नाही, व्यवस्थित आहे सोयाबीन.
व्यवस्थित रिझल्ट आहे.
हं.
तर हे आपलं मिकाशा स- तणनाशक हे सोयाबीन, उडीद, मूग आणि भुईमुग ह्या चारही पिकासाठी तण व्यवस्थापनासाठी वापरलं जातं. ह्याचं वापरण्याचं प्रमाण हे एकरी सहाशे मिली आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी सहाशे मिली अ, पूर्ण डिझॉल्व्ह करायचं आणि पूर्णपणे एकरात ते फवारून घ्यायचं. पूर्णपणे तण व्यवस्थित अ, जळतंय, पिकालाही कुठल्या प्रकारचे हानी किंवा स्कॉर्चिंग वगैरे येत नाही. असे वापरण्याचं प्रमाण अ, पद्धत आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना जर सल्ला द्यायचा तर अ, काय वापरण्यास सांगणार?
चांगलं आहे. बाग दुसऱ्या कंपनीपेक्षा हे ह्याचा पण रिझल्ट व्यवस्थित आहे.
हां, हां.
ठीक आहे, हे वापरल्यामुळे मी समाधानी आहे.
ओके.